पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यात वसलेलं मोरगाव हे प्रसिद्ध आहे श्री मोरेश्वर गणपतीसाठी, जो अष्टविनायकांपैकी पहिला गणपती मानला जातो.
या गणपतीला मयुरेश्वर असंही म्हणतात.
सिंधू नावाच्या राक्षसाचा संहार करण्यासाठी गणपती मोरावर आरूढ होऊन इथे आले आणि त्याचा वध केला, म्हणून त्यांना मयुरेश्वर असे म्हणतात आणि गावालाही मोरगाव असे नाव पडले. हे मंदिर काळ्या दगडात बांधलेलं असून त्याची रचना इतकी अनोखी आहे की मोगल काळात आक्रमण होऊ नये म्हणून त्याला मशिदीसारखा आकार देण्यात आला होता. गाभाऱ्यातील श्री गणेशाची मूर्ती ही स्वयंभू असून डाव्या सोंडेची आहे. मूर्तीच्या डोळ्यात व बेंबीत हिरे आहेत, तर मस्तकावर नागराजाचा फणा आहे. दोन्ही बाजूंना रिद्धिसिद्धीच्या पितळी मूर्ती आहेत आणि समोर उंदीर व मोर यांचंही दर्शन घडतं.
थोर गणेश भक्त होरिया गोसावी यांनी येथेच पूजेचा संकल्प घेतला होता.
असेही म्हणतात की समर्थ रामदास स्वामींना येथे सुखकर्ता दुःखहर्ता ही प्रसिद्ध आरती स्फुरली होती. या मंदिरासमोर असलेली नंदीची मूर्ती देखील विशेष आकर्षक आहे. एका कथेनुसार ही नंदी मूर्ती शंकराच्या मंदिरात नेत असताना रथाचं चाक मोरगावात तुटलं आणि म्हणून ही मूर्ती येथे स्थिरावली आहे.
तर मित्रांनो, तुम्ही कधी या मोरगावच्या मोरेश्वराला भेट दिली आहे का, हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि मला फॉलो करायला विसरू नका.